नमस्कार मित्रांनो, तर मी Suhan_31. तर स्वागत आहे तुमचं अजून एक माझ्या ब्लॉगमध्ये. तर आज आहे पहिला दिवस नवरात्रीचा. तर आम्ही चाललो आहे गणेश आणि मी शॉपिंग करायला. गणेशला काही कपडे वगैरे घ्यायचे आणि मला काही चप्पल घ्यायची. माझी बघा पुरी खराब झाली आहे. तर चाललोच आता आम्ही कल्याणला चाललो आहे. मी बघा उपवास पकडला, त्यांनी चप्पल पण नाही घातली बाहेर. किती दिवसाचा नाही उपवास आहे?
9.
9. तर मित्रांनो ट्रेन गेली आमची. अरे कुठे बसतोय? भरली ट्रेन, चढून जाऊ. हे बघा थोडा लेट झालो आम्ही मित्रांनो, आम्ही थोडा लेट झालो म्हणून ट्रेन गेली. आता दुसऱ्या ट्रेनची वाट बघतोय, थांबलो इथं. 5 ते 10 मिनटं थांबलो, अजून काही ट्रेन आलीच नाही. 4 वाजले आम्हाला इथं, काय माहिती किती टाईम होईल घरी. गरबा पण खेळायला जायचं. Ton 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 ton. Garba खेळणार का नाही मग तू? म्हणूनच शॉपिंग करायला चाललो नाही का आम्ही. माझ्याकडे तर आहे कपडे, भाईला घ्यायचे. तर 5 ते 10 मिनटं थांबल्यानंतर ट्रेन आली. हे बघा, चले पळ पळ, पकडूया ट्रेन, भेटूया तुम्हाला पुढे. मित्रांनो तर आता आम्ही आलोय कल्याण स्टेशनला. तर चाललोच आता आम्ही मार्केटमध्ये. मित्रांनो जायचं आपल्याला इकडे, तर आम्ही ब्रिजवर आहे, चाललोच आहे आम्ही इकडे. कपडे बघ काय बोलतो, तर खाली जाऊन यायचं आहे. तर मित्रांनो आम्ही चाललोय आधी खाली चाललोय, खाली बघून येतो, आवडले ठीक आहे, आता वरती येतो आम्ही वापस. ही बघा बॅग आहे मित्रांनो, मस्त मस्त बॅग आहे. टी शर्ट पण मस्त आहे. गणेश
शू बघ ना काय आवडतो.
कोणते आले विचार ना प्राईस. हे वाले ना, हे वाले लाईनीतले, हे
हे बघ ना.
ते पण वरचे पण भारी बघ हे वाले.
ये.
हा घे ना मग, हे मस्त वाटतं ना मित्रांनो. पॅन्ट बघा किती भारी आहे, मस्त. कोणती बॅगी आहे?
नाही रे, नॉर्मल.
जीन्स आहे.
Dark grey,
black no, black आहे तुझ्याकडे.
कार्बन कलर है.
हे बघा कलर किती मस्त मस्त आहे. हे पण भारी आहे. एक नंबर कपडे, एक नंबर. तुला कसं वाटलं, आवडले का नाही?
चॉईस तर करू दे बाबा. व्हाईट घेऊस आहे.
आज कोणता व्हाईट कलर आहे ना? मग आज जाणार का नाही खेळायला?
आज तर नाही जाणार.
हा आज आज जायचं आहे ना खेळायला?
आज तर जाणार नाही.
आज जायचं, आज जाणार आम्ही गरबा खेळायला. पब्लिक यायला पाहिजे ना. मित्रांनो गणेशने घेतले कपडे, दाखवले बघा. तर अजून मला फ्लिपफ्लॉप पण घ्यायचे, आता अजून पुढे चालले, अजून त्याला शॉपिंग करायचे, अजून कपडे घ्यायचे, म्हणून अजून चाललो पुढे. तुम्हाला आवाज येत नसणार कारण की खूप आवाज आहे, खूप ट्रॅफिक आहे नाही का इकडे. कल्याणची ट्रॅफिक बघा किती आहे, किती ट्रॅफिक आहे.
अरे चांगलं वाटतंय का मित्रांनो? चांगलं आहे म्हणजे.
बघ, चेक कर.
अजून कलर आहे का दुसरा?
ब्लॉगरने घेतली चप्पल.
कसं वाटतंय? अजून कलर आहे का? ब्लॅक तर लय घातले, ब्लॅक खूप घातले मी. बस बस बस. चांगले वाले भेटतच नाही, नाही का मित्रांनो? नवीन काय आलेच नाही, नाही का मार्केटमध्ये चप्पल भेटतच.
जसं इथे झालं.
घेऊ काही? चांगली वाटते.
एक नंबर.
हा, कशी वाटते?
एक नंबर.
ही वाली घेतली नायकीची, कशी मला सांगा कमेंटमध्ये. मस्त. याची काय अजून शॉपिंग झाली नाही, अजून याला शॉपिंग करायची आहे. मला तर फ्लिपफ्लॉपच घ्यायची होती, मी घेतली. पाऊस चालू झाला मित्रांनो आणि दोघांनी छत्री आणली नाही. कुठं बाहेर निघलो तेव्हाच पाऊस चालू होता. आणि ह्याच टायमाला रोज चालू होणार हा पाऊस, रोज ह्याच टायमाला रोजच आहे पावसाचं. काय ती गरबा खेळायला भेटता का नाही आज?
हे काय बोलतो तुला घेतो नको.
हे वाले घेतले तुले, व्हाईट घे. मी तुला ते जे जे कलर सांगितलं ते कलर घे. हलका हलका पाऊस चालू आहे, चाललोच आहे आम्ही भिजत. घेतले. अजून घ्यायचे कपडे?
मग
कुठे इथं जायचंय ना का इथे?
चल तिकडे आहे ना.
इथे इथे इथे. इथं बघा बॅगी.
बॅगी आहे बॅगी.
500 रुपयाला. मस्त आहे यार. काय करतो?
घेऊ ना.
घे मग कोणत्या घेतो. बघा किती जोराने आलाय. झाले ना तुझे कपडे? चल मग पळत पळत जाऊ.
मला पळायला जमणार आहे का भाई?
इथून आहे ना, इथं रस्ता आहे ना. हे पळशील तर होशील, मग बारीक होणार, बारीक व्हायचं बोलतो.
मला पळायला जमणार आहे का?
चल जाऊ, चल साईडने साईडने जाऊ.
आता.
काय करायचं? ट्रेनला गर्दी बघा. चल चल लवकर चल गणेश, मजबूत गर्दी आहे. तर ना चाललं आता आम्ही घरी. तर झाली आमची शॉपिंग करून. तर तुम्हाला भेटतो मी नंतर. पाऊस पण चालू झालाय वापस. रात्रीचे वाजले 7:30 आणि खूप पाऊस चालू आहे, बघू शकता तुम्ही. खूप पाऊस आहे. लाईट पण गेलती, आताच लाईट आली. बघा गणेशला प्रसाद गेला बघा. बस ना, प्रसादसाठी आला ना बघा. प्रसाद खायला आला. तर मित्रांनो मंडळातली देवी बघू शकता तुम्ही. बघा. मस्त आहे खूप. हे दोन छोटेसे बाळ बघा कसे बसले. हे बघा पाऊस बघा किती चालू आहे. तर मित्रांनो पाऊस खूप चालू आहे. आज काय गरबा होणार नाही आणि काय भेटणार नाही आम्हाला पण जायला गरबा खेळायला. खूप बाहेर वल्ल वल्ल झाले. पण मी आलोय, मला भूक लागली, मी आलो हॉटेलवर, भूक लागलेली म्हणून नाश्ता करायला आलोय. तर काही नाही, उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटूया आपण. उद्या पुरे 9 दिवस आपल्याला एन्जॉय करणार आहे आम्ही. तुम्ही पण एन्जॉय करा ब्लॉग बघून नक्की. तुम्हाला पण ब्लॉग बघून नक्की एन्जॉय येईल. तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.